सध्या जगभरात जंगलतोड सुरू आहे. याशिवाय मनुष्य प्राणी हरिण, सांबर यांसारख्या प्राण्यांची शिकार करत असल्याने या प्राण्यांची लोकसंख्या कमी झाली आहे. परंतु पाळीव प्राण्यांवर शिकारीसाठी अवलंबून राहणाऱ्या एका वाघाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ? व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या सुरुवातीला गायींचा कळप पळत असल्याचे पाहायला मिळते. काही सेकंदांनी त्यांच्या मागे लागलेला वाघ धावत असल्याचे दिसते. शिकार मिळवण्यासाठी आलेला वाघ कळपावर हल्ला चढवत असताना एक वासरू कळपातून बाहेर जाऊन दुसऱ्या दिशेला पळत सुटतो. एकट्या वासराला हेरून वाघ नेमका त्याच्या मागे लागतो. 10-12 सेकंद पाठलाग केल्यानंतर तो वाघ मोठी झेप घेत वासराची मान पकडण्याचा प्रयत्न करतो. वाघ त्या वासराची पकड घट्ट करणार इतक्यात एक गाय तेथे धावत येते. गायीला धावत येताना पाहून वाघ वासराला तसंच सोडून दुम ठोकतो. ती गाय त्या वासराची आई आहे असा अंदाज लावला जात आहे. सुशांत नंदा नावाच्या युजरने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओला 1 लाखांपैकी जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. वाघाच्या तावडीतून एका वासराला एका गायीने वाचवल्याचा व्हिडिओ पाहून प्रेक्षक थक्क झाले आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
माया भी जा.
ये देखो, बैल से भाग गयो,
गाय से गाय ने भगा दिया।
उसने छुड़ा दिया।
बड़ा अच्छा मैच था। इसी के साथ बाघ बाउंड्री लाइन से बाहर।
बाहर बांस के पेड़ के साइड में।